मागच्या व्हिडिओमध्ये आपण ज्यांच्या शेवटी पंचवीस येतो त्याचा वर्गमूळ कसा काढायचा हे शिकलो, बरोबर? पण आता प्रत्येक संख्येच्या शेवटी तर पंचवीस येत नाही. मग अशा संख्या आल्यानंतर काय करायचं, वर्गमूळ कसा काढायचा पटकन? कारण तुम्हाला वर्ग आणि वर्गमूळ पाठ करणं गरजेचं आहे, पण एवढे पाठ होणं मुश्किल आहे किंवा अवघड आहे. पण कमीत कमी तुम्हाला बे ते दहा पर्यंतचे वर्ग पाठ असणं गरजेचं आहे. ठीक आहे, हे वर्ग पाठ आहेत तुम्हाला, तुम्ही सांगितले आणि मी लिहिलेले आहेत, बरोबर आहे का? एकदा चेक करा, बरोबर आहे?
हो.
जायचं पुढं. बघ आता एकवीस दोन हजार एकशे सोळा, ह्याच्या शेवटचे दोन अंक बघा काय आहे?
सोळा.
सोळा. शेवटी काय आले?
सहा.
सहा. मग बघा बरं कुणाच्या एकक स्थानी सहा आलाय?
सोळा आणि छत्तीस.
बरोबर, सोळा आणि छत्तीस, म्हणजे सहाचा पण वर्ग असू शकतो आणि चाराचा पण वर्ग असू शकतो, म्हणून हे दोन्ही अंक लिहून घ्यायचे.
छत्तीस.
ठीक आहे, आता ह्या दोन अंकांना सोडून द्या. आता आधीचे दोन अंक बघा काय?
एकवीस.
एकवीस. एकवीस ही संख्या बनली. मग आता एकवीसच्या आधीची संख्या कोणती आहे जी पूर्ण वर्ग आहे? कुणाचा तरी वर्ग आहे बघा बरं. एकवीसच्या आधीची कोणती संख्या दिसते तुम्हाला याच्यात? एकवीसच्या आधीची
सोळा.
सोळा. व्हेरी गुड. कुणाचा वर्ग आहे सोळा?
चार.
चाराचा वर्ग आहे. कुणाचा वर्ग आहे? चाराचा. मग आता डोकं चालवायचं. आपण त्यावेळेस कसं केलं होतं, लगतच्या संख्यांचा गुणाकार केला होता. लगतच्या संख्यांचा गुणाकार म्हणजे जोडून येणाऱ्या संख्या लगेच. चार नंतर काय येतं?
चार नंतर पाच.
मग किती येतो गुणाकार सांगा?
वीस. वीस.
वीस. चारा पंचे वीस.
वीस.
असं गुणून घ्यायचं. आणि मग काय करायचं सांगते, एकदम महत्वाची सूचना. तर आलं वीस. किती आलं?
वीस.
वीस. मग आता सांगा मला, वीस पेक्षा एकवीस लहान आहेत का मोठे? मोठे. मोठ्याच्या जवळ हा चार लिहायचा, हा बाद करायचा, ते उत्तर येऊ शकणार नाही. उत्तर आलं सेहेचाळीस. आहे का नाही सोपं? सोपं आहे का नाही खरं सांग श्रेयस? का अजून एक गणित बघायचं?
अजून एक.
अजून एक बघायचं. ठीक आहे, याचं उत्तर आलं सेहेचाळीस. हे समजलं?
हो.
ठीक आहे, दुसरं गणित बघूया. एक हजार एकशे छप्पन्न. ठीक आहे, आहे का शेवटी पंचवीस?
नाही.
म्हणजे आपली पहिली ट्रिक उपयोगी पडणार आहे का? ही जी मी ट्रिक सांगणार आहे ती प्रत्येकाला उपयोगी पडणार आहे, प्रत्येकाला. ठीक आहे, सांगा मला शेवटी
छप्पन.
शेवटी
सहा. सहा.
सहा. मग सांगा परत तेच आलं.
तीस आणि सोळा.
सोळा आणि छत्तीस. म्हणजे एकतर चाराचा तरी वर्ग असणार, नाहीतर सहाचा तरी वर्ग असणार.
सहा.
हा शेवटचा अंक, बरोबर? आता मगासारखं हे दोन अंक बघा, म्हणजे दोन अंक मिळून बनणारी संख्या बघा, काय आली?
अकरा.
अकरा. मग सांगा, अकरा किंवा अकरा पेक्षा लहान असणारा असणारा नऊ.
नऊ. नऊ.
पूर्ण वर्ग काय आहे?
नऊ. नऊ.
कुणाचा वर्ग आहे रे नऊ?
तीनाचा.
तीनाचा. म्हणजे तीन हा अंक इथं कुठंतरी दोघांच्या पुढं येणार आहे. मग चाराच्या पुढं का सहाच्या पुढं हे बघायसाठी काय करायचं? तीनाला त्याच्या पुढच्या
संख्येचा गुणाकार.
तीनाला त्याच्या पुढच्या अंकाने गुणायचं. किती आलं?
बारा.
बारा. मग आता सांगा, बारा अकरापेक्षा
मोठी. मोठी. मोठी.
मोठी, म्हणजेच ही संख्या याच्यापेक्षा इकडं बघायचंय आपल्याला, ही संख्या लहान आहे का मोठी बघायचंय.
लहान.
अकरा लहान आहे म्हणजे तुमचं उत्तर येणार चाराच्या पुढं तीन, चौतीस.
तीन. चौतीस.
हे मोठं वालं उत्तर बाद करायचं, कट. तुमचं उत्तर येणार चौतीस. चौतीसचा वर्ग येणार तुमचा एक हजार एकशे छप्पन. आता समजलं का? आहे का नाही सोपं? मग घ्या लिहून पटापट पटा, चला.